शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी ऊस पिकाची माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला या ठिकाणी ऊसाचं जास्त काही नाही म्हणजे तुम्हाला मी शंभर सव्वाशे टनाचं या ठिकाणी स्वप्न दाखवणार नाही, परंतु एकरी निदान आपण सत्तर ऐंशी नव्वद टन या रेंजमध्ये कशा प्रकारे उत्पादन घेऊ शकतो आणि येणारा उत्पादन खर्च आपण कशा प्रकारे कमी करू शकतो हे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर दोन हजार चोवीस मध्ये ऊस पिकाची लागवड करणार असाल किंवा आता सध्या तुमच्याकडे ऊस पीक असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. माझी कळकळीची विनंती आहे, एक दहा मिनिटं फक्त मला द्या आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. खास करून आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बरेच असे नामांकित व्यक्तिमत्व आहे ज्यांनी ऊस पिकामध्ये खरंच मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे. उदाहरणार्थ सुरेश कबाडे असतील, संजीव माने असतील, अंकुश चोरमुले असतील, यांनी खूप मोलाची कामगिरी ऊस क्षेत्रामध्ये बजावलेली आहे. बरेच शेतकरी यांच्या मार्गदर्शनामधून खूप सारं उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ करून घेत आहेत. परंतु वैयक्तिक मला वाटतं की अजून देखील सरासरी ऊसाचं उत्पादन खूप जास्त वाढलेलं नाही. दोन हजार बावीस आणि तेवीसची आकडेवारी आहे. एकूण लागवड ही चौदा पूर्णांक सत्याऐंशी लाख हेक्टरवरती महाराष्ट्रामध्ये झाली होती आणि यांचं ॲव्हरेज जर उत्पादन आपण काढलं तर जवळपास एक्क्याण्णव पूर्णांक चोवीस टन प्रति हेक्टर, म्हणजे एक एकरी जर आपण पाहिलं तर पस्तीस चाळीस टनापेक्षा कमी उत्पादन ॲव्हरेजमध्ये आहे, सरासरी आहे. मग जे काही आपल्याला आकडे दिसतात युट्यूबवरती, फेसबुकवरती, ऐंशी टन मिळालं, शंभर टन मिळालं, सव्वाशे टन मिळालं, दीडशे टन उत्पादन मिळालं, ही लोकसंख्या, ही जी आकडेवारी आहे ती अतिशय बोटावर मोजणी इतकी आहे. अजून देखील आपल्याला ऊस पिकामध्ये खूप सारे बदल करणे गरजेचं आहे आणि उत्पादन खर्च कमी करून ऊसाचं उत्पन्न कसं वाढेल याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आता जर आपण ऊसाची सुरू लागवड जर पाहिली तर ती लागवड डिसेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान केली जाते. पण तुम्हाला जर सुरू लागवडीमधून चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर मला वाटतं तुम्ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान लागण्या लागवड करणं खूप गरजेचं आहे. जो ऊस तुमचा पुढच्या बारा ते चौदा महिन्यामध्ये तोडणीला येणार आहे. आता सुरुवातीला पाहूया की नेमकं कसं हवामान आपल्या भागामध्ये असणं गरजेचं आहे सुरू ऊसाच्या लागवडीसाठी. बघा, सुरू ऊसासाठी तुम्हाला लागवडीपासून काढणीपर्यंत म्हणजे जो वाढीचा जो काळ आहे ते तापमान जर आपण पाहिलं तर चोवीस ते तीस डिग्री सेल्सिअस असणं आवश्यक आहे. समजा तुमचं डिसेंबर आणि फेब्रुवारीच्या दरम्यान थंडी खूप वाढते, त्यावेळेस थोडासा उगवणीला तुम्हाला लेट होऊ शकतो, एक ते दीड महिना तुम्हाला त्या ठिकाणी उगवणीसाठी जाऊ शकतो. परंतु सरासरी तापमान जर आपण पाहिलं तर चोवीस ते तीस डिग्री सेल्सिअस उपयुक्त मानलं जातं ऊसाच्या चांगल्या वाढीसाठी. जमीन जर पाहिली तर मित्रांनो अशा जमिनीमध्ये लागवड करा ज्या जमिनीचा सामू साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान मेंटेन आहे, ज्याचा सेंद्रिय कर्ब कमीत कमी शून्य पूर्णांक पाच असायला हवा आणि जास्तीत जास्त एक पर्यंत असला तर अतिशय उत्तम. आणि हे तुम्हाला माहित होण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला जमिनीचं माती परीक्षण करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर माती परीक्षण बद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा, मी त्याला नक्की कमेंट करेन. आता आपण पाहूया की सुरू ऊस लागवडीसाठी आपण नेमक्या कोणत्या वाणाची निवड करायला हवी किंवा शिफारस कोणत्या वाणाची आहे. कोयम, झिरो दोनशे पासष्ट सगळ्यांच्या आवडीचं आणि प्रचलित असं वाण आहे. हे वाण खास करून शार्पट जमिनीसाठी अतिशय उपयुक्त समजलं जातं. याचा खोडवा चांगला निघतो आणि अधिक उत्पादन देणारं हे एक वाण आहे. त्यानंतर दोन नंबरचं जर वाण आपण पाहिलं तर को शहाऐंशी झिरो बत्तीस, ज्याला आपण नीरा असं म्हणतो. मित्रांनो, सर्व शेतकरी याला ओळखतात. सर्व शेतकरी ज्यावेळेस प्रथम ऊसाची लागवड करतात त्यावेळेस सुरुवात शहाऐंशी झिरो बत्तीस पासून करतात. तर हे वाण देखील अधिक उत्पादन देणारं वाण आहे. साखर आपल्याला जी रिकव्हरी आहे याच्यामध्ये चांगली मिळते आणि खोडवा व्यवस्थापन आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये करता येतं. यानंतर तिसऱ्या नंबरचं वाण आहे ते म्हणजे एम एस दहा हजार एक. मित्रांनो, लवकर पक्व होणार, शार्पट जमिनीसाठी उपयुक्त आणि खोडव्यासाठी उत्तम नियोजन करता येणार हे वाण आहे. यानंतर चौथ्या नंबरचं जे वाण आहे ते आहे को ब्याण्णव डबल झिरो पाच. हे वाण कोल्हापूर भागामध्ये गुळ उत्पादनासाठी प्रसिद्ध वाण आहे. याच्या व्यतिरिक्त देखील मार्केटमध्ये बरीच वाण आहेत ज्याची निवड आपण सुरू ऊस लागवडीसाठी करू शकतो. उदाहरणार्थ व्ही एस आय झिरो आठ हजार पाच हे एक वाण आहे, फुले झिरो नऊ झिरो सत्तावन्न हे एक वाण आहे, त्याच्यानंतर को व्ही एस आय झिरो तीन एकशे दोन हे एक वाण आहे. याच्यापैकी कोणतंही एक वाण निवडा आणि डोळे बंद करून याची लागवड करा, तुम्हाला उत्पादन सुरूमध्ये खूप चांगलं मिळणार आहे. लागवडीसाठी जर तुम्ही बेणं निवडत असाल तर निरोगी प्लॉटमधलं नऊ ते अकरा महिन्याचं चांगलं वाढलेलं बेणं तुम्हाला लागवडीसाठी वापरायचं आहे. जर तुम्ही रोपांची लागवड करत असाल तर नर्सरीमध्ये चांगल्या प्रकारे निरोगी कंडिशनमध्ये वाढलेले तीस ते पस्तीस दिवसाचं तजेलदार रोप तुम्हाला घ्यायचं आहे आणि दोन्ही पद्धतीमध्ये तुम्हाला बेणे प्रक्रिया किंवा रोप प्रक्रिया लागवडीपूर्वी शंभर टक्के करायची आहे. आता ही ऊसाची बेणे प्रक्रिया किंवा रोप प्रक्रिया कशी केली जाते थोडंसं लक्षपूर्वक पहा. आपल्याला हमला कीटकनाशक पाचशे मिली घ्यायचं आहे, साप बुरशीनाशक आपल्याला पाचशे ग्राम घ्यायचा आहे आणि तेरा झिरो पंचेचाळीस आपल्याला हे खत दोन किलो घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी एक द्रावण तयार करायचं आहे आणि लागवडीपूर्वी जे ऊसाचं बेणं आहे ते आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं किंवा जे लागवडीचे रोपांचे ट्रे आहेत ते एक चार ते पाच मिनिटं ह्याच्यामध्ये बुडवून बाहेर काढायचे आहेत. थोड्या वेळ ते सुकवायचे आहेत सावलीमध्ये, मग त्यांची आपल्याला लागवडीसाठी वापर करायचा आहे. आता बरेच शेतकरी बेणे प्रक्रिया, रोप प्रक्रिया याच्याबद्दल ऐकतात परंतु ती करत नाहीत. मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, खोडकीड असेल, हुमणी असेल किंवा वाळवे असेल, अशा समस्यापासून तुम्हाला जर आपलं बियाणं किंवा आपलं रोप जर दूर ठेवायचं असेल तर नक्कीच तुम्ही बेणे प्रक्रिया किंवा रोप प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकऱ्यांच्या अतिशय आवडीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न की आपण लागवड नेमकी कशी करायला हवी. दोन ओळीतलं असेल किंवा दोन रोपातलं असेल, लाग अंतर किती ठेवलं पाहिजे आणि लागवड कशी केली पाहिजे, बेणं लागवड करावी का रोप लागवड करावी. बघा, तुम्हाला स्क्रीनवरती एक चार्ट दिसत आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला क्लिअरली दाखवलेलं आहे की तुम्हाला चार फुटाची सरी असेल, साडेचार फुटाची सरी असेल, पाच फुटाची असेल आणि सहा फुटाची असेल तर तुम्हाला एकरी किती रोपं बसणार आहेत जर तुम्ही एक फुटावर, दीड फुटावर किंवा दोन फुटावर लागवड केली असेल. चार्ट व्यवस्थित पहा. मी तुम्हाला टिपऱ्याची संख्या देखील दिलेली आहे, एक डोळा दोन डोळा पद्धतीमध्ये, आणि रोपांची संख्या देखील दिलेली आहे. चार्ट वाचायला वेळ नसेल हरकत नाही, स्क्रीनशॉट काढा, मोबाईलमध्ये सेव्ह करा, नंतर पुन्हा वेळ भेटल्यावर निवांत वाचा. तुमच्याकडे हे कॅल्क्युलेशन असणं खूप गरजेचं आहे.
पुढचा प्रश्न घेतो की ऊसाची लागवड करताना खास करून ऊस लागवडी सुरू ऊस लागवडीमध्ये बेणं लावावं की रोप लावावं? आता बऱ्याच तज्ज्ञांनी याच्यावरती वेगवेगळं मत मांडलेलं आहे. मला विचाराल तर मित्रांनो, तुम्हाला जर खरंच शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती करायची असेल, पट्टा पद्धतीने शेती करायची असेल तर तुम्ही नक्कीच रोप लागवड करायला हवी. कारण रोप लागवडीमध्ये एकतर आपले दिवस वाचतात, तीस पस्तीस दिवस तुमचे वाचतात, एकरी रोपांची संख्या मेंटेन करता येते आपल्याला आणि लागवड करताना रोपांच्या मुळावरती प्रक्रिया करणं सोपं जातं, फुटव्यांची संख्या पुढे जाऊन मेंटेन करता येते आणि एकरी किती ऊस तुटून जायला हवा आणि त्याच्यामधून आपल्याला किती टन उत्पादन मिळावं याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला लागवडी लागवडी वेळीच करता येतं. त्यामुळं मला तर वाटतं की तुम्ही रोपांचीच लागवड करायला हवी. असं काही नाही, बेण्यामधनं तुम्ही देखील खूप चांगलं नियोजन करू शकता, परंतु तुम्हाला कमीत कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला रेकमेंड करेल ऊस लागवड करताना रोप लागवडच करा. सिंपल कॅल्क्युलेशन ठेवायचं आहे. साडेचार फुटापेक्षा सरी मोठी ठेवा, दीड फुटावरती तुम्हाला एक रोप लावायचा आहे. प्रति रोपापासून आपल्याला जास्तीत जास्त तुटून जाणारा ऊस हा चार ते पाच असला पाहिजे, म्हणजे एका रोपाला चार ते पाच फुट यायला हवे. एकंदरीत एक एकरामधून म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फुटामधून पस्तीस ते चाळीस हजार ऊस हे तुटून कारखान्याला गेले पाहिजे. प्रति ऊसाचं वजन टार्गेट ठेवा दीड दोन अडीच किलो भरावं. हे जर तुम्ही त्या ठिकाणी मेंटेन केलं तर मी सांगतो डोळे झाकून तुम्हाला एक एकरमध्ये सत्तर ऐंशी नव्वद टनापर्यंत उत्पादन घ्यायला काहीच अडचण नाही. ठीक आहे, पुढे जाऊया. आता पाहूया की संपूर्ण सुरू ऊस लागवडीमध्ये आपल्याला खताचं नियोजन कसं करायचं आहे. मित्रांनो लक्षपूर्वक पहा, वही पेन असेल तर डोसेस लिहून घ्या, मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला लागवडीपूर्वी आपल्याला जमिनीमध्ये नांगरणी केल्यानंतर रोटावेटर फिरवण्याच्या अगोदर पाच ते सहा टन चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला एक एकरामध्ये पसरवून टाकायचं आहे, मग रोटावेटर फिरवायचा आहे. शेणखत उपलब्ध नसेल तर तुम्हाला दोन ते अडीच टन गांडूळ खत तुमच्या एक एकर शेतामध्ये मिसळणं गरजेचं आहे. हे नक्की करा, कारण फक्त रासायनिक खतांवरती तुम्हाला सत्तर ऐंशी नव्वद टनाचं त्या ठिकाणी उत्पादन मिळणार नाही. ठीक आहे, आपण आता सेंद्रिय खतांच्या मात्रा दिल्या. ऊस लागवड करताना बेसल डोस कुठला द्यायचा आहे? बेसल डोसमध्ये मित्रांनो ऊस लागवडीपूर्वी तुम्हाला तो बेसल डोस तुमच्या सरीमध्ये तुमच्या बेडमध्ये भरायचा आहे, मग ऊसाची लागवड करायची आहे. बेसल डोसमध्ये लक्षपूर्वक ऐका, निंबोळी पेंड शंभर किलो अठरा सेहेचाळीस म्हणजे डीएपी आपल्याला दोन बॅग घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जर डीएपी नसेल तर सिंगल सुपर फॉस्फेट चार बॅग आणि युरिया सदोतीस किलो सदोतीस किलो घेऊ शकता. बघा, निंबोळी पेंड शंभर किलो, एकतर डीएपी दोन बॅग घ्या किंवा डीएपी ला ऑप्शन तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट चार बॅग किंवा युरिया सदोतीस किलो घ्या, या दोन्हीपैकी एक. पोटॅश पन्नास किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, झिंक सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो, फल्टेरा हे एक दाणेदार कीटकनाशक आहे, ते तुम्हाला चार किलो घ्यायचं आहे. सर्व डोस एकत्र करायचा आहे आणि एक एकर जमिनीसाठी आपल्या सरीमध्ये किंवा वरंब्यामध्ये किंवा त्या ठिकाणी बेडमध्ये भरायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा डोस टाकल्यानंतर जमिनीच्या आड करणं, मातीच्या आड करणं खूप गरजेचं आहे.
हा झाला पहिला बेसल डोस. आता ऊस लागवडीनंतर आपल्याला पंचेचाळीस ते साठ दिवसानंतर दुसरा डोस द्यायचा आहे. या डोसमध्ये आपल्याला युरिया एक बॅग, अमोनियम सल्फेट एक बॅग, आठ एकवीस एकवीस एक बॅग आणि मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर दाणेदार दहा किलो प्रति एकरी वापरायचा आहे. हा झाला दुसरा डोस. तिसरा डोस आपल्याला ऊस लागवडीनंतर नव्वद दिवसानंतर म्हणजे जवळजवळ तीन महिन्यानंतर द्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, निंबोळी पेंड पन्नास किलो म्हणजे जवळपास एक ते दीड बॅग तुम्हाला वापरायचे आहे आणि एक एकरसाठी त्या ठिकाणी जमिनीमध्ये टाकून माती ऍड करायची आहे. चौथा डोस आणि शेवटचा डोस ऊसामधला आपल्याला जवळपास ऊस लागवडीनंतर एकशे वीस दिवसानंतर घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा निंबोळी पेंड शंभर किलो, दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग, पॉलिसल्फेट शंभर किलो म्हणजे पॉलिसल्फेटच्या तुम्हाला चार बॅग घ्यायच्या आहेत, युरिया दोन बॅग, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो, फेरस सल्फेट पाच किलो आणि बोरॅक्स पाच किलो आपल्याला घ्यायचा आहे प्रति एकरी. ऊस पिकामध्ये टाकलेल्या खतांपासून तुम्हाला जर चांगले रिझल्ट मिळवायचे असतील तर एकदा माझ्यासाठी तुम्ही खत टाकण्यापूर्वी त्या खतांची भट्टी लावा, मग तुमच्या शेतामध्ये खत टाका. आता भट्टी कशी लावली जाते याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो एकदा BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की पहा. याच्यानंतर भाग असतो तो म्हणजे आंतरमशागतीचा. आपल्याला दोन बांधण्या ऊसाच्या करायच्या आहेत. बाळ बांधणे आपल्याला लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसानंतर करायचे आहे आणि मोठी बांधणी आपल्याला लागवडीनंतर एकशे वीस दिवसानंतर करायचे आहे. बरेच शेतकरी बाळ बांधणी करत नाहीत, डायरेक्ट मोठी बांधणी करतात. असं करू नका, दोनदा माती लावा, त्या ठिकाणी फुटव्याचं नियोजन आपल्याला चांगलं करता येतं आणि टाकलेल्या बेसल डोस देखील आपल्याला माती ऍड करता येतो. याच्यानंतर आणखीन एक महत्वाचा मुद्दा असतो ऊस पिकामध्ये, तो म्हणजे तण नियंत्रणाचा. मित्रांनो, तण नियंत्रणासाठी मी रिकमेंड करतो खुरपणी करा, परंतु मजूर उपलब्ध नाही आहेत, पैसा वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस आपलं ऊस पीक दोन तीन ऊस पिकातलं तण दोन तीन पानावर असतं, ज्यावेळेस आपला ऊस वीस ते तीस दिवसाचा असतो त्यावेळेस थेट डायरेक्ट तुम्ही तणनाशकांचा वापर करा. जमिनीला अगोदर पाणी द्या आणि जमीन ओली असताना, वापशावरती असताना त्या ठिकाणी तणनाशकांचा वापर करा. मी तुम्हाला तीन वेगवेगळे कॉम्बिनेशन या ठिकाणी तणनाशकाचे देणार आहे, त्यापैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन तुम्ही वापरा. पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही टाटा मेट्री तीनशे ग्रॅम अधिक धानुका कंपनीचं विडमार सुपर पाचशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकर ऊस पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. यानंतर दुसरं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे आदामा कंपनीचं तमर एक किलो घ्यायचं आहे, धानुका कंपनीचं विडमार सुपर आपल्याला जवळपास पाचशे मिली घ्यायचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण तयार करायचं आहे, एक एक एकर ऊसावरती फवारणी घ्यायची आहे. तज्ञाचं असं म्हणणं आहे हे कॉम्बिनेशन फक्त आपल्याला शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणावरती वापरायचं आहे. याचा वापर तुम्हाला दहा हजार एक आणि आठ हजार पाच या ऊसावरती करणं टाळायचं आहे. तिसरं कॉम्बिनेशन तुम्हाला सेम्प्रा, धानुकाचं जे सेम्प्रा आहे ते छत्तीस ग्रॅम घ्यायचं आहे, टाटा मेट्री जे आपल्याला तीनशे ग्रॅम घ्यायचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण करायचं आहे आणि एक एकर ऊसावरती याची फवारणी करायची आहे. आता हे कॉम्बिनेशन कुठं वापरायचं आहे, ज्या ऊसामध्ये तुम्हाला लवाळ्याचा प्रॉब्लेम खूप येतो त्या ठिकाणी हे कॉम्बिनेशन वापरा. पुढे जाऊन आणखीन एक मुद्दा येतो तो म्हणजे पाण्याचा. मित्रांनो, ऊस पिकामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं आणि सारखं सारखं पाणी द्यायचं आहे. एकदम पाणी जास्त देऊ नका किंवा पाण्याचा ताण देखील पडू देऊ नका.
प्रत्येक शेतकऱ्याचं पाणी व्यवस्थापनाचं नियोजन वेगळं असलं पाहिजे, कारण प्रत्येकाची जमीन वेगळी आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वेगळी आहे, पाण्याचा निचरा होण्याची देखील क्षमता वेगळी आहे. काळी जमीन असेल तर अंदाजे बारा ते पंधरा दिवसाचा गॅप ठेवा. जर तुमच्याकडे हलकी जमीन असेल तर दर सात ते दहा दिवसाच्या अंतराने तुम्हाला ऊस पिकाला पाणी देणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी रिकमेंड करेल, एकतर ड्रीप करा, नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही त्या ठिकाणी ड्रीपच्या तोट्या त्या ठिकाणी प्रत्येक सरीमध्ये सोडा. पाट पाण्यानं पाणी उसाला देणं टाळा मित्रांनो, पाण्याचा गैरवापर देखील जास्त होतो आणि उसाला तेवढा फायदाही होत नाही. चला तर मित्रांनो, राहिला पार्ट फक्त कीडरोग व्यवस्थापनाचा. ऊस पिकामध्ये कीडरोग व्यवस्थापन कसं करावं याचा धावता आढावा घेऊया. सगळ्यात पहिला प्रॉब्लेम असतो तो म्हणजे हुमणी आणि वाळवीचा. आता याच्यासाठी तुम्ही काय काय करू शकता? सगळ्यात पहिलं मी तुम्हाला रेकमेंड करेल, एकतर बे बेने प्रक्रिया करा, रोप प्रक्रिया करा. याचमध्ये तुम्हाला हुमणीचं आणि वाळवीचं खूप चांगलं कंट्रोल त्या ठिकाणी करता येतं. हे नसेल केलं तर मेटारायझम ॲनिसोपोली तुम्ही दोन किलो प्रति एकरी ड्रेंचिंगच्या माध्यमातून वापरू शकता. हा एक जैविक उपाय आहे. याच्यामधून देखील तुम्हाला चांगलं कंट्रोल नाही मिळालं तर थेट तुम्ही हमला एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या ऊस पिकाला ड्रेंचिंग करू शकता. याच्या व्यतिरिक्त आणखीन एक कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता, ते म्हणजे लेसेंटा शंभर ग्रॅम आणि डेसिस हंड्रेड पाचशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून हे देखील तुम्ही तुमच्या ऊस पिकाला ड्रेंचिंगच्या माध्यमातून वापरू शकता. बघा, तुम्हाला मी तीन चार ऑप्शन दिलेले आहेत, बेने प्रक्रिया, रोप प्रक्रिया. जैविकमध्ये उपाययोजना करायची असतील तर मेटारायझम ॲनिसोपोली वापरा. रासायनिकमध्ये एकतर तुम्ही हमला एक लिटर वापरू शकता किंवा लेसेंटा किंवा डेसिसचं कॉम्बिनेशन वापरू शकता. सर्वच गोष्टी करायच्या नाहीयेत, ज्याच्यामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट येते त्या गोष्टी करायच्या आहेत. पुढचा प्रॉब्लेम तो म्हणजे पांढरी माशी, मिलीबग आणि लोकरी मावा. यासाठी काय करायचं आहे, थेट जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आपल्याला याच्यासाठी ऊस पिकामध्ये फवारण्या करायच्या आहेत. फवारण्यासाठी तुम्ही एकतर ॲडमायर चार ग्रॅम प्रति पंधरा लिटर वापरू शकता किंवा आरेवा दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा हमला तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. तीनपैकी कोणताही एक उपाय आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी ऊस पिकामध्ये खोडकिडा किंवा शेंडा पोखरणाऱ्या अळीचा प्रॉब्लेम दिसून येतो. समजा हा प्रॉब्लेम दिसून येत असेल तर तुम्हाला सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये एकतर तुम्ही जैविकमध्ये मेटारायझम ॲनिसोपोली पंच्याहत्तर मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणीसाठी वापरू शकता किंवा ई एम वन आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी किंवा हमला तीस मिली प्रति पंधरा लिटर पाणी किंवा कोराजन पाच मिली प्रति पंधरा लिटर पाणी तुमच्या पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी वेगवेगळी कीटकनाशकं सांगतो, या ठिकाणी कन्फ्युज होऊ नका. या सगळ्यांचाच वापर आपल्याला करायचा नाही, फक्त आपल्याकडे एक पर्याय असावा, जे स्वस्त आहे, ज्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळालेले आहेत त्याचाच तुम्ही वापर करा. खोडकिडीसाठी तुम्ही आणखीन एक उपाय करू शकता, तो म्हणजे फिप्रोनिन, जे दाणेदार स्वरूपातले कीटकनाशक आहे ते सात किलो प्रति एकरी बेसल डोसच्या माध्यमातून वापरू शकता. याचे देखील तुम्हाला चांगले रिझल्ट मिळणार आहेत.
याच्यानंतर आणखीन एक प्रॉब्लेम ऊसामध्ये असतो तो म्हणजे रेड रॉट, ज्याला आपण लाल कूज म्हणतो, आणि आणखीन एक असतो तो म्हणजे ऊसावरील कानी रोग. मित्रांनो, याच्यासाठी थेट कुठल्याही उपाययोजना नाहीत. तुम्हाला ऊस लागवडीपूर्वी बेने प्रक्रिया किंवा रोप प्रक्रिया करणे हाच एकमेव ह्याच्यावरती उपाय आहे. पुन्हा नंतर तुम्ही फवारणी आणि ड्रिंचिंग करून याच्यासाठी तुम्हाला खास तेवढे रिझल्ट मिळणार नाहीत, त्यामुळे बेने प्रक्रिया किंवा रोप प्रक्रिया करा. आणि याच्यानंतर शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न तो म्हणजे गवताळवाढीचा, ज्याला आपण ग्रासी सूट असं म्हणतो. फक्त छोटे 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 फुटवे येतात परंतु त्याचं ऊसात रूपांतर होत नाही, अशी समस्या देखील बऱ्याच ऊसामध्ये दिसून येते. गवताळ वाढ जर दहा ते पंधरा टक्के तुमच्या ऊस पिकामध्ये दिसत असेल तर मी रिकमेंड करेल अशा ऊसाचा खोडवा घेणं तुर्तास तुम्हाला टाळायचा आहे. नंतर तुम्ही दोन तीन वर्षानंतर घेऊ शकता, परंतु लगेच त्या ऊसाचा खोडवा घेऊ नका. आता जर समजा तुमच्या ऊस पिकामध्ये गवताळ वाढ आहे, आता सध्या तुम्हाला कुठली फवारणी करायची आहे, जैविकमध्ये तुम्ही वर्टिसिलियम लेक्याने दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या ऊस पिकावरती फवारणी घेऊ शकता. आणि रासायनिकमध्ये तुम्हाला जर उपाययोजना करायची असतील तर डायमेथॉइड तीस टक्क्यामधलं दोन मिली प्रति लिटर पाणी किंवा थायमेथॉक्झाम अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा ॲसिफेट दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी, या तिन्हीपैकी कोणताही एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मित्रांनो, ऊस पीक खूप मोठं आहे, जेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढं जरी तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला उत्पादन खर्च कमी करून जास्त उत्पादन घेता येणार आहे. मला माहिती आहे बऱ्याच शेतकऱ्यांना खूप धावती धावती माहिती मिळालेली आहे, परंतु तुम्हाला ऊस पिकाबद्दल डिटेल आणखीन माहिती हवी असेल तर BharatAgri ॲप प्ले स्टोअरवर डाउनलोड करा आणि आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल किंवा त्या ठिकाणी मेसेज करा, ते तुम्हाला लगेच मदत करतील. किंवा या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये देखील तुम्ही तुमचा प्रश्न लिहू शकता, त्याला देखील आम्ही उत्तर देऊ. चला तर ऊस उत्पादन वाढीचे तुमचे अनुभव काय आहेत, तुम्हाला काय केल्यानंतर जास्त उत्पादन मिळालं किंवा तुम्ही कशामुळे ऊस शेतीमध्ये तोट्यात गेलात किंवा तुम्हाला कशामुळे जास्त नुकसान झालं, हे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी कमेंट्स वाचतील आणि त्यांच्या तुमच्या अनुभवामध्ये ते देखील शिकतील. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स कमेंट शेअर करा. अजून देखील तुम्ही BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.